नमस्कार. आजपर्यंत आपण भाषणाची भीती या संदर्भातले अनेक व्हिडिओ पाहिले, पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भाषणाची भीती का वाटते, काय कारण काय आहे, तर त्याचे प्रमुख कारण कोणते की माणूस भाषण करताना भीतो. कधीतरी स्वतःला विचारलंय का की आपल्याला भाषणाची भीती का वाटते? नाही, भाषणाची भीती तर वाटते अनेक लोकांना, नव्वद टक्के लोकांना भाषण करताना भीती वाटते. काही जुन्या लोकांना सुद्धा जर वेगळा मॉब असेल, वेगळी पब्लिक असेल, जास्तीची पब्लिक असेल तर भीती वाटते. पण ही भाषण करतानाची भीती नवख्या लोकांना जास्त वाटते. कधी स्वतःला विचारून पाहिलंय का की भाषणाची भीती का वाटते, त्याचे प्रमुख कारण कोणते? त्यातलं पहिलं प्रमुख कारण आहे तुमचं अज्ञान. हो, तुमचं अज्ञान उघडं पडतं की काय याचं एक भीती असते. म्हणजे तुमचं अज्ञान उघडं पडू नये असं वाटत असतं, आपलं अज्ञान उघडं पडतं की काय याची एक भीती माणसाच्या मनात बसलेली असते. दुसरं प्रमुख कारण, भाषणाच्या भीतीचं दुसरं प्रमुख कारण, तुम्हाला तुमच्या विषयाचं असलेलं अपुरं ज्ञान, अर्धवट माहिती. मी जे बोलतोय ते बरोबर आहे की नाही, मी जे बोलतोय ते योग्य आहे की नाही, मी जे बोलतोय त्यामध्ये काही चुकीच्या गोष्टी नसाव्यात. आपल्या आशयाबद्दल, आपल्या विषयाबद्दल आपल्यालाच वाटत असलेली शंका यानं सुद्धा मनात भीती उत्पन्न होते. बोलत असताना आपोआप भीती उत्पन्न होते जर तुमच्या विषयाबद्दल तुमच्याच मनामध्ये तुम्ही साशंक असाल तर. आणि तिसरं कारण आहे तो प्रभाव आपण गमावून बसू की काय. म्हणजे प्रभाव गमावण्याची एक भीती प्रत्येकाच्या मनात असते की माझा आहे तो प्रभाव ठीक आहे, मी जसा आहे तसा योग्य आहे, पण आहे तो प्रभाव मी जर गमावून बसलो तर मग मात्र त्याचे खूप दुष्परिणाम होतील. आणि म्हणून प्रभाव गमावण्याची सुद्धा एक भीती माणसाच्या मनामध्ये सातत्यानं असते. चुकीचं वक्तव्य जाणं ही एक महत्वाची भीती आहे. तुमच्याकडून काहीतरी चुकल याची एक भीती आहे. काहीतरी चुकीचं माझ्याकडून जाऊ नये याची एक प्रचंड भीती तुमच्या मनामध्ये बसलेली असते. आणि पुढचं महत्वाचं एक कारण आहे, तुमच्या भाषणाची तुम्ही तयारीच केलेली नसते. तयारी केलेली नाही म्हणून तुमच्या भाषणावर तुमचा विश्वास नाही. आत्मविश्वासपूर्वक काय येत नाही, त्या भाषणाची तयारीच नाहीये. तयारी नाही म्हणून सुद्धा तुम्हाला एक वेगळी भीती तुमच्या मनात असते की माझ्या भाषणाची माझ्या मनात थोडी शंका आहे, माझी तयारीच नाहीये. तयारी नसली की भीती वाढते. आणि तुम्ही थोडे नवीनही असू द्यात, पण त्या भाषणाची परिपूर्ण तयारी असेल तर आतली आत तुम्हीच तुम्हाला सांगत असता माझी प्रचंड तयारी आहे. म्हणजे तयारी नसणं, प्रभाव गमावणं, अज्ञान उघडं पडणं, चुकीचं बोलतोय की काय, आपली चूक लोकांसमोर येणं, चुकीचं वक्तव्य येणं, या गोष्टी आहेत भाषणाच्या भीती वाटण्याच्या. प्रभाव गमावून बसणं, या या गोष्टी आहेत भीती वाटण्याच्या. आणि म्हणून भाषणाची भीती या कारणानं तर होतेच. आणि पुढचं महत्वाचं कारण, मी भरपूर पब्लिकमध्ये बोलतोय आणि मी नवीन आहे, मी यापूर्वी कधी बोललो नाही, जास्तीची पब्लिक, लोकांची भीती, या प्रमुख भीतीमुळं माणसाचं अनेक वेळेला नुकसान होतं आणि याच भीतीपोटी तुम्ही पुढे येत नाही. आणि म्हणूनच माझं निवासी भाषण कला प्रशिक्षण असतं, शंभर टक्के तुमच्या मनातली भीती शंभर टक्के खात्रीनं कमीच करून देतो. धन्यवाद.